Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून सदैव रहा अपडेट. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यड्राव गावात श्री गुरुदेव दत्त ग्रामविकास आघाडीच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ.
श्री गुरुदेव दत्त ग्रामविकास आघाडीच्या माध्यमातून गावातील ज्या समस्या आहेत त्या पूर्ण करू व विकासाला साथ घालू, आम्ही पूर्ण पॅनल निवडून आणू अशी ग्वाही जनतेला माननीय श्री राजवर्धन निंबाळकर सरकार यांनी न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना दिले. या आघाडीमध्ये मनोज घागरे, अलका नागिनकर, नसीमा मिरजकर, प्रदीप पाटील, वैशाली काळगे, हरीश नाईक, शमशाद शेख, सतीश मोहिते, सुप्रिया नेमिष्टे, राधिका तासगावे, विनोद साळुंके, सारिका माने, दत्तात्रय कोळी, रवी कांबळे, सारिका भोसले, सदाशिव कोरवी हे सदस्य निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. त्यांना भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन Jantecha Adhikarnama News चॅनलच्या माध्यमातून केला. पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल प्रतिनिधी प्रकाश कांबळेसह.
तुम्ही म्हणता तसंच आहे, कारण यामध्ये डॉक्टर आहेत, CA आहेत आणि सर्व ग्रॅज्युएट मुलं आहेत. हे पॅनेल तुम्ही अगदी अगदी मनापासून, आणि एक गावामध्ये असा संदेश आहे की ज्या लोकांनी तुमच्यावर या 20-25 वर्षामध्ये निष्ठा ठेवून काम केलंय त्या सर्वांना तुम्ही तिकीट दिलंय, ह्यातच तुमचं यश आहे. कारण तुम्ही ह्यामध्ये ह्या जी परीक्षा जी मिळाली आणि या परीक्षेमध्ये तुम्ही पास झाला, तुम्ही सर्वांनी मगाशी बाळांनी सांगितले त्याप्रमाणे कृपा करून पॅनेलला गालबोट लागेल असं कोणी सुद्धा वागू नका, कारण पॅनेल टू पॅनेल आम्हाला मतदान झालं पाहिजे. मला एक दे, त्याला दोन दे, असं कृपा करून काय करू नका. आणि निवडणुकीत असे कंडे उठत्यात, ह्यो एक मत मागालाय, ह्यो एक मत मागालाय, असं न करता सुरुवात चांगली आहे. कारण प्रचाराचं आपण तिकीट देण्यापासनं तिकीट माघार घेऊपर्यंत या आमच्या गटामध्ये कोणीही तक्रार केलेली नाही.
निर्णय आपल्याला घ्यावे लागतील, प्रोजेक्ट कोणते आणावे लागतील, जेणेकरून गावच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीनं हातभार लागेल. आज गावचं रुपडं बदलत असताना <clears throat> गेल्या 2-3 वर्षापासून आपण ह्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं गावचा विकास करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. ह्या गावच्या विकासाची जी गती आहे ही खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं लागल्यामुळं, ह्याला कुठेतरी एक ट्रॅक चांगल्या पद्धतीनं मिळाल्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा येणाऱ्या 5 वर्षामध्ये पुढच्या 15-20 वर्षाचा विचार डोळ्यासमोर ठेवून कशा पद्धतीनं गावची प्रगती करता येईल हाच ध्यास आमचा ह्या श्री गुरुदेव दत्त ग्रामविकास आघाडीच्या माध्यमातून केला जाणार आहे. खऱ्या अर्थानं जर बघितलं की आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती निवडणुकीला सामोरे जाऊ.
आम्हाला कुणावरती टीका करायची नाही, आम्हाला कुणाला वाईट म्हणून काहीतरी आम्हाला मतं मागायची नाहीत. आम्ही आमचं कर्तृत्व सिद्ध करून लोकांच्यापर्यंत कर्तृत्वाच्या माध्यमातून आणि विकासाच्या माध्यमातून लोकांच्या समोर आम्ही चाललोय आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही लोकांना साथ घालतोय आणि निश्चितपणानं यड्रावची जनता ही आमच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहील आणि 17च्या 17 उमेदवार हे श्री गुरुदेव दत्त ग्रामविकास आघाडी पॅनेलचे या ठिकाणी निवडून होते.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.